नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे आणि तुमचं नाव सांगा प्रथम.
तुकाराम भास्कर मोरे, राहणार नाटेगाव, तालुका कोपरगाव.
तर आपण आता Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर कांद्यासाठी घेतलेलं होतं आणि हा जो तुमच्या हातात माल आहे, डबल पत्ती माल आहे, तर तुम्ही चालू वर्षी वापरल्यानंतर तुम्हाला कसं काय वाटलं?
रिझल्ट एकच नंबर आहे. आता मक्यासाठी सुद्धा घेतलेले आहे आम्ही.
तर मक्यासाठी तुम्ही आता हे जवळजवळ 5 ते 6 एकर मक्यासाठी घेतलेलं आहे आणि आता झेंडूसाठी पण तुम्ही उन्हाळ्यामध्ये वापरलेलं आहे कांद्याला वापरल्यानंतर. आणि हे जे कांदे आहेत, हे कांद्याचं तुम्ही बघू शकताय, कांद्याची ही जी क्वालिटी एकच नंबर क्वालिटी आहे. आणि ही जे चाळ लोडिंग आहे, कांद्याला कलर, क्वालिटी, साईज चांगली झालेली आहे आणि त्यांना कांद्याला चांगले रिपोर्ट आल्यामुळे त्यांनी मक्यासाठी ऑर्डर केलेले मक्का किट आणि त्यांनी झेंडू प्लॉटसाठी पण वापरलेलं आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण Jay Kisan Green India कंपनीचे खतं एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.